मला कुठल्या शब्दात सांगावं कळलं नाही, पण अशा काही गोष्टी असतात ना की मला वाटतं की हे मी करायला पाहिजे होतं किंवा असं वाटतं ना, अरे हे माझं पाहिजे होतं, आणि जे काही छान दिसतं, चांगली कविता वाटते की मी लिहिली पाहिजे होती, असं जे काही तुम्हाला कल्पना करू शकता. मला असं वाटतं, आत्ता असं वाटतं की फिल्म मी केली काय की अशी इतकी म्हणजे माझ्याजवळ माझं म्हणणं असणारी आणि एक दिग्दर्शक म्हणून असं सुंदर काम करावं असं वाटलं. आणि सगळ्यांचं कौतुक, खूप सगळ्यांनी अप्रतिम काम केलंय. पटकथा इतकी सुंदर आहे. सगळं अत्यंत जवळ यावं अशी आहे. आणि महाराष्ट्राची मराठीची म्हणजे मराठी फिल्म कशी असावी तर अशी फिल्म असावी.
वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही.